कोल्हापूरला जाणारी गाडी मुंबई सेंट्रल स्टेशनवरून सुटली होती. सकाळची वेळ होती. सूर्य नुकताच उगवला होता. पण प्लॅटफॉर्मवर गर्दीचा गोंधळ सुरू होता. शिट्टी वाजवत गाडी धाव घेऊ लागली आणि काही मिनिटांतच गाडीने वेग पकडला. एसी डब्यात बसलेली प्रवासी मंडळी हळूहळू निवांत होऊ लागली. कुणी मोबाईलवर गाणी लावत होतं, कुणी पुस्तक वाचायला घेतलं होतं, तर कुणी चहा मागवून निवांत घोट घेत होतं. त्या डब्यातली स्मिता मात्र खूपच तहानलेली होती. ती नेहमी स्वतःची पाण्याची बॉटल सोबत घ्यायची. पण यावेळी घाईगडबडीमध्ये पाण्याची बॉटल तिथेच राहिली होती. तिने बाटली पर्समध्ये शोधली, पण बाटली पर्समध्ये नव्हती. तोंडाला कोरड पडली होती, घशाला खवखव जाणवत होती. तेवढ्यात डब्यात काही जण वस्तू विकायला आले होते. कुणी चिप्स, कुणी शेंगदाणे, तर कुणी थंड पेये विकत घेत होतं. त्यात एक मुलगा होता. वय जेमतेम तेरा वर्षं. अंगावर फाटलेला शर्ट, डोक्यावर धुळीने भरलेली टोपी, पायात चपला नव्हत्या. एका जुन्या टोपलीत त्याने पाण्याच्या काही बाटल्या ठेवलेल्या होत्या. टोपलीतल्या पाण्यात बर्फाचे छोटे तुकडे टाकलेले दिसत होते. तो मोठ्याने आवाज देत होता, "थंड पाणी, थंड पाणी, फक्त वीस रुपये." स्मिताने त्याला जवळ बोलावले. "कितीला आहे रे बाटली?" मुलगा पटकन म्हणाला, "वीस रुपये. थंड आहे, घ्या ना मॅडम." स्मिताने बाटली हातात घेतली. खरंच ती थंडगार होती. पण लेबल पाहताच तिच्या डोळ्यात संशय दाटून आला. बाटलीवर कंपनीचं नाव खरं नव्हतं. स्पष्ट दिसत होतं की ती बनावट बाटली आहे. ती चिडून म्हणाली, "ही पाण्याची बॉटल तर बनावट दिसत आहे. तू अशी बनावट बाटली विकून फसवणूक करत आहेस. तुला कळतंय का, लोकांची तब्येत बिघडते याने? हा तर लोकांच्या जीवाशी खेळ आहे. मी तुझी तक्रार करेन." मुलगा किंचित हसत म्हणाला, "मॅडम, आम्हाला काय करायचं आहे? स्टेशनवर हेच चालतं. खरं पाणी हवं असेल तर समोरच्या स्टॉलमध्ये मिळेल, पण तिथं जावं लागेल." स्मिताने ती बाटली परत केली. तिला खूप तहान लागली होती, पण ती बनावट बाटलीतील पाणी पिणार नव्हती. तिनं विचार केला, या मुलाला पैसे देऊन स्टॉलमधील पाण्याची बॉटल आणायला लावावी. ती त्या मुलाला म्हणाली, "असं कर, मी तुला वीस रुपये देते. तू तिकडे जाऊन खरी पाण्याची बॉटल घेऊन ये." मुलाने मान डोलावली. "ठीक आहे मॅडम." "लवकर द्या, मी पटकन घेऊन येतो, नाहीतर गाडी सुटेल." स्मिताने पर्स उघडले, पण पर्समध्ये सुट्टे पैसे मिळेनात. तिला आठवलं, सगळे सुट्टे पैसे तर रिक्षावाल्याला दिले होते आणि आता तिच्याजवळ फक्त पाचशेच्या नोटा होत्या. क्षणभर ती दचकली. पाचशेची नोट कशी देऊ? हा मुलगा पैसे घेऊन पळून गेला तर? पैसे तर जास्त आहेत, पण तहानही खूप लागली आहे. घशाला नुसती कोरड पडली आहे. काही सुचत नाही काय करू? डब्यातील काही प्रवासी तिच्याकडे पाहून हसत होते. कुणी डोळ्यांनी इशारे देत होते, देऊ नकोस, तो नक्कीच पळून जाईल. पण तहान तर इतकी लागली होती की तिला काही सुचत नव्हतं. शेवटी नाईलाजाने तिने पाचशेची नोट त्या मुलाच्या हातात दिली.
तो मुलगा डब्यातून धावत बाहेर गेला. स्मिता खिडकीतून पाहत राहिली. बाकीचे प्रवासी मंदस्मित करत होते. कुणी उपरोधिकपणे म्हणालं, मॅडम, आता तुमचं पाणी गेलं, पैसेही गेले. काही मिनिटांतच गाडीने हळूहळू वेग घेतला. आता मात्र स्मिताच्या मनाचा ताबा सुटला. ती स्वतःवरच खूप रागावली. किती मूर्ख आहे मी, एका परक्या मुलावर एवढा विश्वास ठेवला. पाचशे रुपये म्हणजे काही कमी रक्कम नाही. तहान भागवण्यासाठी एवढी मोठी रक्कम, एवढं मोठं नुकसान. गाडी हळूहळू धावत होती. दहा मिनिटे गेली. तो मुलगा काही परत आला नाही. इकडे तहानेने जीव व्याकुळ झाला होता. स्मिताचं डोकं गरगरू लागलं. तिला आता खात्री पटली, तो मुलगा पैसे घेऊन पळाला. त्याने मला फसवलं. तेवढ्यात अर्ध्या तासानंतर अचानक तोच मुलगा धावत आला. दमून भागून घामानं भिजून गेला होता. त्याच्या एका हातात पाण्याची बाटली होती तर दुसऱ्या हातात पैसे होते. तो थेट स्मिताजवळ आला आणि म्हणाला, मॅडम, घ्या तुमचं हे खरं पाणी आणि हे उरलेले चारशे ऐंशी रुपये. स्मिताने बाटली झटकन घेतली. दोन घोट पाणी पिऊन तिनं सुटकेचा श्वास सोडला. मग पैसे मोजले. खरोखरच चारशे ऐंशी रुपये होते. तिचा जीव भांड्यात पडला. त्या मुलाजवळ तिने पटकन पन्नासची नोट दिली. ती त्या मुलाला म्हणाली, धर, हे घे पैसे. किती धडपड केलीस तू. तुझ्या मेहनतीचं फळ तुला मिळालंच पाहिजे. मुलगा हसत म्हणाला, नको मॅडम, मी त्या स्टॉलवाल्याकडून कमिशन घेतो. तुम्ही ग्राहक आम्हाला देवासारखे असता. तुमच्याकडून पैसे मी घेणार नाही. स्मिता अवाक झाली. हा मुलगा किती लहान आणि तरीही किती प्रामाणिक. तिचं लक्ष त्याच्या पायाकडे गेलं. पायाला जखम झाली होती आणि त्यातून रक्त वाहत होतं. पॅन्ट फाटली होती. तिने त्या मुलाला विचारलं, अरे, हे काय झालं तुला? तो शांतपणे म्हणाला, गाडी सुटली होती, धावताना पाय घसरला. तुमचा कोच आणि सीट शोधायला मला वेळ लागला म्हणून एवढा उशीर झाला. आता स्मिताला स्वतःचीच कीव वाटली. आपण काय विचार करत होतो आणि हा मुलगा मात्र माझ्यासाठी जखमी झाला. याला काय कमी जास्त झालं असतं तर? माझ्या पाण्याची बाटलीसाठी आणि पैशासाठी याने आपला जीव धोक्यात घातला. खरंच किती हा प्रामाणिकपणा. तिनं पटकन आपला फर्स्ट एड किट काढून त्याला पट्टी बांधली. पैसे द्यायचा प्रयत्न केला, पण त्याने नाकारलं. तो म्हणाला, माझी आई म्हणते ग्राहक देव असतो. त्यांचा विश्वासघात करणं म्हणजे पाप आहे. पैसे कमी जास्त झाले तरी चालतील, पण मन स्वच्छ राहायला हवं. स्मिताचे डोळे भरून आले. मी माझ्या छोट्या स्वार्थासाठी रोज किती वेळा लोकांना फसवते, पण हा छोटा मुलगा आयुष्याच्या कठीण परिस्थितीतही इमानदारी टिकवतोय. किती मोठा धडा शिकवला यानं. तिला जाणवलं की खरी तहान फक्त पाण्याची नव्हती, तर मूल्यांची, प्रामाणिकपणाची, माणुसकीची होती.
आणि आज त्या मुलानं ती तहान भागवली. गाडी पुढे निघाली. स्मिता खिडकीतून बाहेर पाहत होती, पण मनात विचारांचा कल्लोळ सुरू होता. मी आयुष्यात कित्येक वेळा छोट्या फायद्यासाठी लोकांना चुकीचं वागवलं आहे. पण हा छोटा विक्रेता मला शिकवून गेला की खरी कमाई पैशाची नसते, तर विश्वासाची असते. स्मिताने मनाशी ठरवलं, सगळ्यांना संशयाने पाहणं योग्य नाही. इमानदार असणारी माणसेही जगात असतात. त्या छोट्या मुलाचा चेहरा तिच्या डोळ्यासमोर तरळत राहिला. तर मित्रमैत्रिणींनो, कथा कशी वाटली? कथा आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.